घर, वस्ती, गाव, राष्ट्र आणि देश हे सारे माणसाच्या त्या आवडीचेच आविष्कार आहेत. सभोवताली असणाऱ्या प्रत्येक चराचर गोष्टींचा माणसाच्या मानसिकतेवर परिणाम होत असतो. विचार आणि विकार दोघे सख्खे भाऊच, पण त्यांच्या अभिव्यक्तीच्या वेळा वेगळ्या आणि कारणं देखील वेगळी. गावचे ग्रामदैवत आई अकलाई देवी मंदिर उभा करताना परिसरात भर दिवसा जायला लोक घाबरायचे. त्याचा चेहरामोहरा आज आपण पाहिलं तर निसर्गरम्य असं प्रेक्षणीय शांत स्थळ आपल्याला दिसतं, ते म्हणजे श्री अकलाई देवी निरामाईच्या काठावर वसलेलं सुंदर सुबक मंदिर. श्री अकलाई देवी मंदिर प्रगतीच्या वाटेवर धावताना गावाची आपल्या मुळाशी आध्यात्मिकतेशी असलेली नाळ तुटू नये म्हणून अक्कासाहेब आणि मोठे दादांच्या मार्गदर्शनाखाली जयसिंह मोहिते पाटील उर्फ बाळदादा यांनी श्री अकलाई देवी मंदिर उभारणीचा निर्णय तर घेतला आणि कित्येक वर्ष महत् प्रयत्न, अथक परिश्रम आणि गावातील कारागिरांकडून ते साकारलं देखील. आता बाळदादांच्या नियोजनात पारंपरिक खेळ, उत्सव सामाजिक सणांसारखे साजरे होऊ लागलेत, हेही महत्त्वाचं. श्री अकलाई देवी भंडारा, शिवलीलामृत, देवी महात्म्य पारायण, नामजप, कोटिलिंगार्चन, श्रावण सोहळा असे विविध उपक्रम राबवण्यात येतात. यातून सर्वंकष विचार हेही त्यांच्या स्वभावाचं एक वैशिष्ट्य. मंदिरं उभारली म्हणजे जबाबदारी संपलं असं नव्हे. दगडमातीनं उभारलेली मंदिरे असावीत हे तर ठीकच, पण संतांनी सांगितल्याप्रमाणे देह देवाचे मंदिरं याकडे मात्र बाळदादांनी अधिकच लक्ष दिले आहे. परिसरात मांगल्याचा आणि सुखसमाधानाचा भक्तगणांमध्ये भाव आणखी रुजलेला जाणवतो आणि तो जपला जाईल तेही बाळदादांमुळेच. जयसिंह उर्फ बाळदादा मोहिते पाटील यांच्या अमृत महोत्सवानिमित्त akluj येथील सौ विजया शेटे व सौ रंजिता शेटे यांनी श्री अकलाई देवी मंदिराचा देखावा आरास सादर केली आहे. गौरी गणपतीनिमित्त हळदी कुंकू समारंभाला सौ ऋतुजदेवी संग्रामसिंह मोहिते पाटील यांनी उपस्थिती लावत या देखाव्याचं कौतुक केलं. यावेळी सौ राजश्री मोहिते आणि सौ कविता सुरवसे उपस्थित होत्या. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.